शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता पंचवीस मे पर्यंत यंदाच्या वर्षी संपूर्ण केरळमध्ये दाखल होणार मान्सून. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की पंचवीस मे पर्यंत आता केरळमध्ये दाखल होणार यंदाच्या वर्षी मान्सून. पण यंदाच्या वर्षी जो मान्सून केरळमध्ये पंचवीस मेला दाखल होणार आहे तो किती दिवस अगोदर केरळमध्ये यंदा दाखल होणार आहे, दरवर्षी मान्सून कोणत्या तारखेला केरळमध्ये दाखल होतो आणि जो मान्सून वेळेच्या अगोदर केरळमध्ये दाखल झालाय तो कितपत शक्तिशाली आहे. आणि लाख मोलाचा सवाल की आपल्या पावन मायभूमीत म्हणजे आपल्या महाराष्ट्रात अखेर मान्सून कधीपर्यंत होऊ शकतो दाखल. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता पंचवीस मे पर्यंत केरळमध्ये दाखल होणार यंदाच्या वर्षी मान्सून. मग दरवर्षी केरळमध्ये मान्सून हा कधीपर्यंत पोहोचतो, यंदाच्या वर्षी केरळमध्ये मान्सून किती दिवस अगोदर पोहोचणार आहे, हा जो अगोदर पोहोचणारा मान्सून आहे तो शक्तिशाली आहे का, आणि मग आपल्या राज्यामध्ये मान्सून हा कधीपर्यंत पोहोचू शकतो, या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. तर शेतकरी मित्रांनो, लाख मोलाची अपडेट लक्षात ठेवा की आता जवळपास श्रीलंकेला मान्सूनने कव्हरअप केलेलं आहे. उर्वरित जो श्रीलंकेचा भाग आहे तो आज किंवा उद्या कव्हरअप सुद्धा होऊन जाईल. त्यानंतर फक्त दोनच दिवसात मान्सून हा केरळमध्ये पोहोचणार आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर पंचवीस मेच्या संध्याकाळपर्यंत केरळमध्ये मान्सून हा पोहोचणार आहे. दरवर्षी मान्सून हा केरळमध्ये जवळपास एकतीस मे किंवा एक जूनच्या आसपास पोहोचतो. म्हणजे याचा अर्थ यंदाच्या वर्षी मान्सून जो आहे तो तब्बल सहा ते सात दिवस अगोदर पोहोचत आहे.
आता इथं प्रश्न उद्भवतो की सहा ते सात दिवस अगोदर जो मान्सून पोहोचत आहे मग तो शक्तिशाली आहे का? तर लक्षात घ्या मित्रांनो, मान्सून यंदाच्या वर्षी फार ताकदवान आणि शक्तिशाली आहे. म्हणजे मान्सून लवकर पोहोचतो याचा अर्थ असा नाही की मान्सून हा कमकुवत आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की जर केरळमध्ये मान्सून हा या ठिकाणी सहा ते सात दिवस अगोदर पोहोचलाय तर मग आपल्या पावन मायभूमीमध्ये म्हणजे महाराष्ट्रात मान्सून हा कधीपर्यंत पोहोचू शकतो? दरवर्षीचा विचार केला तर मान्सून हा महाराष्ट्रामध्ये सात जूनच्या आसपास तळ कोकणात पोहोचत असतो. यंदाच्या वर्षी मान्सून जर चार ते पाच दिवस अगोदर म्हणजे तीन किंवा चार जूनच्या आसपास जर तळ कोकणात पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. आणि जर अनुकूल घडामोडी घडल्या तर एक जूनच्या आसपास सुद्धा मान्सून हा आपल्याला महाराष्ट्रात पोहोचताना दिसू शकतो. हा मान्सून शक्तिशाली असणार आहे. पेरणीयोग्य पाऊस आपल्याला पंधरा जूनपर्यंत दिसणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, यंदाच्या वर्षी पेरण्या वेळेवरती होऊन उत्पादनात शंभर टक्के वाढ होणार आहे. म्हणून शेतीची काही कामे शिल्लक राहिली असतील तर कृपया आपण सर्वांनी आटोपून घ्यावी, म्हणजे ऐनवेळी आपली धावपळ होणार नाही, तारंबळ उडणार नाही. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंचवीस मे पर्यंत मान्सून हा केरळमध्ये तर एक किंवा दोन जूनच्या आसपास महाराष्ट्रामध्ये पोहोचू शकतो. ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.